Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की PM किसान योजनेचा 20वा हप्ता कधी मिळणार आहे, केव्हा मिळणार आहे. अद्याप तर तारीख डिक्लेअर झालेली नाही. तर मीडियावरती, सोशल मीडियावरती एक रिपोर्ट येत आहे की PM किसान योजनेचा हप्ता जुलै महिन्यात मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांना मिळालेल्या माहितीनुसार PM किसान योजनेचा जो हप्ता आहे तो जुलै महिन्यामध्येच मिळणार आहे, पण शासनानं अद्याप तारीख ही डिक्लेअर केलेली नाही. तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे विदेश दौऱ्यावर आहेत आणि ते आल्यानंतर असं सांगण्यात आलं आहे की बिहार राज्यातील मोतीहारा येथून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी 18 जुलै रोजी PM किसान योजनेचा 20वा हप्ता जारी करू शकतात. आता अधिकृत घोषणा ज्यावेळेस येईल त्यावेळेसच PM किसान योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांना मिळून जाईल. तर शेतकऱ्यांना त्यापूर्वी एक काम करायचं आहे, तुम्हाला PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस पाहायचं आहे. बेनिफिशरी स्टेटस जी अशी यादी आहे की तुमच्या गावातील संपूर्ण नावे त्या ठिकाणी तुम्हाला पाहता येतील. तुम्हाला तुमचा जिल्हा, त्याच्यानंतर तालुका, गाव तुम्हाला टाकून गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या गावाची यादी या ठिकाणी दाखवली जाईल. जर त्या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर PM किसान योजनेचा 20वा हप्ता तुम्हाला मिळून जाईल. आज ज्या शेतकऱ्यांनी अद्याप eKYC केलेलं नाही त्या शेतकऱ्यांनी eKYC करून घ्या. ज्यांचं DBT link नाही त्यांनी DBT लिंकसुद्धा या ठिकाणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला 20व्या हप्त्यापासून वंचित राहावं लागणार नाही. आता विषय आहे की फार्मर ID आवश्यक आहे का सर? हो, फार्मर ID आवश्यक आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी फार्मर ID काढायचा आहे. आता तर मध्यंतरी तसा शासनाचा एक GR आला होता आणि त्या GR मध्ये स्पष्ट सांगण्यात आलं होतं, जर तुम्हाला कृषी विभागाच्या कुठल्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर फार्मर ID हे आवश्यक आहे. आणि त्याप्रमाणे काही शेतकऱ्यांनी म्हणजे 1 कोटीच्या पुढे शेतकऱ्यांनी फार्मर ID सुद्धा काढलेले आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढले नाहीत अशा शेतकऱ्यांनी ताबडतोब फार्मर ID काढून घ्यावे, जेणेकरून त्यांना या ठिकाणी लाभ मिळून जाईल. तर इतर शेतकरी बांधवांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा विदेश दौरा संपताच जे जसे भारतात येतात तसेच काही दिवसानंतर या ठिकाणी PM किसान योजनेच्या हप्त्यासाठी तारीख जाहीर केली जाईल आणि तारीख जाहीर केल्यानंतर त्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळून जाईल. तर शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत एक छोटीशी अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.